खमो खमो. आता मी कबड्डी खेळत होतो ना, तो माझा शोल्डर आहे ना हा खाली झाला डायरेक्ट मुरगलला. हे गाईस, तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण फार्म हाऊसवर चाललेलो आहोत आणि आज आपण फार्म हाऊसवर वस्ती करणार आहोत आणि सर्व मुलं कामावरून फार्म हाऊसला येणार आहेत आणि आम्ही आता चाललेलो आहोत. अर्धी मुलं पुढे गेलेली आहेत, तर आपण लवकर जाऊया आणि तुम्ही आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आताच आम्ही आलो फार्म हाऊसवर आणि खूप पाऊस पडत होता, येताना पण आम्ही खूप भिजलो आणि आता आपण खूप मजा करणार आहोत आणि तुम्हाला मी संपूर्ण हा फार्म हाऊस दाखवणार आहे थोडेच वेळात. तर आता मी थोडे फ्रेश वगैरे होतो, कपडे वगैरे चेंज करतो. आतमध्ये फक्त आम्ही तीन चार जणच आलेलो आहोत, नंतर थोड्या वेळात आम्ही येणार आहोत. गाईस, तर आता आम्ही पोहण्यासाठी चाललेलो आहोत आणि खूप आता मजा येणार आहे. जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. मी आता थोडी पाण्यात मजा गेलेली आहे आणि आता आपण जाऊया. ए आणि बंद केलं. काना रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले म्हणा काना रे आले म्हणा. तर बघा आम्ही किती मजा करत आहोत. निघाली नागोबा डुला या लागला.
गाईस तर बघा आम्ही किती मजा करत आहोत. त्याच्या लग्नाची घाई, राणी माझ्या लेकराची आई. गाईस तर आता मी तुम्हाला दाखवतो हा रात्रीचा फार्म हाऊस कसा दिसतो तो बघा. आता एन्जॉयमेंट करत आहेत मुलं. तुम्हाला नंतर वरचे रूम दाखवतो कसे आहेत ते. आता आपण एन्जॉय करूया मुलांसोबत. आ आणि जम्प बघा आता कशी मारणार आहे. कोंबडा डान्स. अच्छा डाके आये.
बघा अतिशय वेगळा प्राणी. Ladies ladies. मैना पिंजरा बनाया सोने का.
झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगी राया चिंबोली मी झाले.
सगळा.
राया सोडा. वाजले की बारा मला जाऊ द्या ना घरी. वाजले की बारा.
जयराम जयराम. मधुर खमो खमो. गाईज, तर आता सर्व स्विमिंग पूल मधनं पोहून गेलेले आहेत कपडे चेंज करण्यासाठी. आता कोणीच नाही बघा. आता आपण पण जाऊया. गाईज, तर तुम्हाला आता शॉवर दाखवतो बघा. इथे आहे तो, हा बघा इथे आहे. आता चालू करूया आपण. हा बघा झालेला आहे.
मित्रांनो, आता आपल्याला चिकन पकोडे करायचे आहेत, तर आता आपण चिकन पकोडे करण्यासाठी जाऊया. गणपती करते रांद्या रांद्या खाय.
अरे घे, नसतं उद्योग नको तुला घेतला.
Good morning. तर गाईज आताच उठलो. याही रात्रभर खूप याही मस्ती केली आणि मला झोपून पण नाही दिला. आणि आता तुम्हाला मी फार्म हाऊस कसा आहे तो दाखवतो, कारण की काल मला नीट दाखवता नाही आला. हा बघा, हा वरचा आहे रूम, हा वरचा टेरिस आहे. याच्या आतमध्ये दोन बेडरूम आहेत, ते आता लॉक लावलेले आहेत. काल मी बघितले, खूप मस्त आहेत. आणि तुम्हाला आता खालचा कसा आहे दाखवतो. आणि आम्ही राहतोच ना, आम्ही इथं पूर्ण वाट लावून टाकली, एकदम घाण करून टाकले मुलं. हा बघा, इकडचा दाखवतो तुम्हाला. इकडे इकडं असा एक एरिया आहे, इथे पण खूप जागा आहे. आणि आई इथं पूर्ण वाट लावलेली आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा किती घाण केलेली आहे आई संपूर्ण. वाटलं किचनची पण वाट लावून टाकलेली आहे. आणि इथं कॉफी करत आहेत आणि कॉफी करण्यासाठी बघा किती जण आहेत.
चहा बनवला असतं तर मस्त झाला असता.
हे बघा इकडे कॉफी चालू आहे. आणि तुम्हाला मी आता दाखवतो बाहेरचा कसा नजारा आहे तो. बघा, सुंदर असा गार्डन एरिया आहे बघा. इकडे बसायला वगैरे आहेत आणि पाळणा आहे. आणि इकडं स्विमिंग पूल आहे, तो काल तुम्ही बघितलाच असाल. हा बघा स्विमिंग पूल, याचे शॉवर वगैरे आहे, खूप मस्त असं आहे. तुम्ही पण मित्रांनो इकडे नक्की या. आमचे अर्धे फंटर होते ते घरी गेले सकाळी लवकरच उठून, कारण की त्यांना कामाला जायचा होता. आता आपण थोडा कॉफी वगैरे पिऊया आणि परत स्विमिंग पूलमध्ये मजा करण्यासाठी जाऊया. आई आणि चाचा बघा कॉफी करत आहे, चायवाला.
चायवाला पाचशे रुपये धरला आम्ही.
पाचशे मध्ये आणलेला आहे मी फक्त याला.
पाचशे रुपये चहा बनवला स्पेशल.
असं तुम्हाला कुठेच नाही भेटणार चायवाला. एवढा मस्त आहे की पाचशे रुपयात त्यांनी संपूर्ण दिवसभर काम केलेलं आहे, दोन दिवस. आणि इकडे आहे मित्रांनो, रात्री खूप वाट लावली. रात्रीचे चिकनचे पीस वगैरे असेच फ्रीजमध्ये आहेत. इकडे असं वाट लावली, बेडरूमची पण पूर्ण वाट लावून टाकली. गाईस, तर आता कॉफी घेऊन मी गार्डनमध्ये आलेलो आहे आणि गार्डनमध्ये कॉफी पिण्याचा आनंदच काय वेगळा आहे. बघा, हा पण कॉफी पित आहे. तर आता आपण कपडे वगैरे चेंज केलेले आहेत आणि आता आपण स्विमिंग पूलमध्ये जाऊया थोडा एन्जॉय करायला. गाईज बघा, ओमकारला घेतलेला आहे. ओमकारला दम लागलेला आहे. I I I I बोंडो ए वारा वारा ए I I I I I घेतला याला. I I guys बघा, ओमकारला घेतलेला आहे. परत एकदा आता ओमकारला घेतला आहे बघा. हे घ्या त्याला. लारिया यो लारिया. या.
कसं उडव कुंकू इथं.
ए
ए, येऊ द्या, येऊ द्या आता तुमचा. ए, या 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 या.
ए तुला भट्टी
ए, धरू आहे. हात नाही, हात काय? ए, चल, हात लावले, हात लावले.
डाव्या कोपऱ्यात
दोघांना घेऊन ये, दोघांना. ए, खोपडी दोघांना हा, आई लावाड्या.
काय घाबरलं?
ए, तो हाईस काय
कृष्ण को कृष्ण को जाऊ, कृष्ण काय गावतोय तुला?
ए, या काय आउट
ए चल, कोण नाही लाभला. गेला गेला.
पैसे द्यावा
तर मित्रांनो, आता मी कबड्डी खेळत होतो ना, तो माझा शोल्डर आहे ना हा खाली झाला डायरेक्ट मुरगलला. तर आता थोडं बरं वाटतंय आणि जाम दुखत होता. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.